नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागाकडून श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर येथील वर्ग 4 अर्थात चतुर्थ श्रेणी पदाच्या भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ही भरतीची प्रक्रिया सोलापूरचे माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय अधिष्ठाता यांच्यामार्फत राबवली जात आहे. या भरती संबंधाने आम्ही मराठीतून काही माहिती देत आहोत, जे की उमेदवारांना बरेच प्रश्न पडलेले असतात, तर त्या शंकांचं निरसन व्हावं अशा पद्धतीने आम्ही ही माहिती देत आहोत. जसं की ही पदं काय आहेत, याचं काम काय असेल, याचा वेतन किती असेल, की ज्या ज्या अशा लोकांना शंका आहेत. तर आपण सुरू करूयात. वर्ग 4 भरती ही कशाची भरती आहे आणि वर्ग 4 म्हणजे काय? तर वर्ग 4 अर्थात क्लास 4 जे चतुर्थ श्रेणी, तर या पदांची ही भरती आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर येथे. आणि ही भरती जी आहे ती मागील अनेक वर्षामध्ये झालेली नाही आहे. ही कायमस्वरूपी पदांची भरती आहे, परमनंट नोकरी अशी ही भरती आहे. आणि याच्यामध्ये वर्ग 4 म्हणजे जे लेबर वर्क असेल अशा पद्धतीची ही पदं आहेत. तर प्रश्न पडलेला असतो की ही नक्की कोणकोणती पदं आहेत, कारण पेपरला जी छोटीशी जाहिरात आलेली आहे तर त्याच्यामध्ये फक्त वर्ग 4 पदं असं लिहिलेलं आहे. तर मी यातली पदं काय आहेत ती आपल्याला सांगतो. कक्षसेवक म्हणजे वॉर्डबॉय, बाह्य रुग्ण विभाग सेवक म्हणजे OPDमधला सर्वंट, शिपाई, माळी, पंप सहवर्ती, क्षकिरण सेवक, प्रयोगशाळा सेवक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, रुग्ण पटवाहक, सहाय्यक स्वयंपाकी, परिचारिका, जेवण विभाग सेवक, भांडार सेवक आणि पोस्टमार्टम रूम परिचर. तर ही पदं याच्यामध्ये भरली जाणार आहेत. मला बऱ्याच जणांचे फोन आले की आम्ही आता ग्रॅज्युएट झालेलो आहोत आणि आता आम्ही जर इथं वर्ग 4 म्हणून गेलो तर आमचं शिक्षण जास्त असल्यामुळं आम्हाला काही चांगलं वेगळं काम देणार का? तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ही पदभरती जी आहे ती स्पेसिफिकली वर्ग 4 पदांसाठी आहे. त्यामुळे तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन कितीही जास्त असलं तरी रुग्णालयामध्ये काम करण्यासाठी जे बेसलाईन कर्मचारी आहेत त्यांचीही भरती आहे. त्यामुळं तुम्हाला हेच काम करायला लागणार आहे. तर आता हे काम काय असणार आहे? तर इन जनरल पाहता वॉर्ड बॉय वगैरेची जी कामं असतात, तर रुग्णांच्या सोबत तिथं जे काय हे झालेलं असेल तर तिथं साफसफाई करणं, रुग्णांसाठी जे काही बाकीची कामं त्याच्या निगडीत असतात की जसं स्टोअरमधून औषध गोळ्या घेऊन आणणे किंवा किचनमधून त्यांच्यासाठी जेवण आणणं किंवा रुग्णाला व्हीलचेअरवर बसवून तपासणीसाठी घेऊन जाणं, तर ही अशी थोडीशी मेहनतीची असलेली कामं ही सगळ्यांनाच करायला लागणार आहेत या चतुर्थ श्रेणी पदाच्या व्यक्तींना. आणि त्याच्याशिवाय काही स्पेसिफिक अशी जी आहेत तर त्यांचं मी सांगतो की पहिल्यांदा मी किती पदं आहेत ते सांगतो. कक्षसेवक म्हणजे वॉर्डबॉयची जी पदं आहेत ती 123 आहेत. बाह्य रुग्ण विभाग सेवक आहेत ती 9 आहेत. शिपाई आहेत ते 3 आहेत. माळी हे एक पद आहे फक्त. तर माळीचं काम जे आहे ते पूर्ण रुग्णालयातील झाडं झुडपं जी आहेत तर त्यांची निगा राखणं हे असणार आहे. पंप सहवर्तीचं जे काम आहे तर ते आपली मोटार जी असते तिथली, तर ती मोटार चालू बंद करणं पाणी आल्यानंतर आणि पूर्ण रुग्णालयाला पाण्याचा पुरवठा कसा होतो हे पाहणं हे त्यांचं काम असेल. क्षकिरण सेवक म्हणजे पूर्वी अंधारखोली सेवक असं नाव असायचं, तर एक्सरे डिपार्टमेंटमध्ये तिथं शिपाई म्हणून त्याचं काम असेल, एक पद आहे त्याचं. प्रयोगशाळा सेवक ही 2 पदं आहेत ज्यांना प्रयोगशाळेमध्ये काम करायला लागेल. चतुर्थ श्रेणी कर्मचारी 2 पदं आहेत. रुग्णपटवाहक हे एक पद आहे ज्यांना म्हणजे स्ट्रेचर घेऊन रुग्णांना ॲम्ब्युलन्समधून घेऊन येणे किंवा ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन सोडणे. सहाय्यक स्वयंपाकी किचनमध्ये भाजी कापणे, पीठ मळणे वगैरे अशा बाबी करायला लागतील. परिचारिका जेवण विभाग सेवक स्वयंपाक तयार करण्यासाठी त्यांची मदत होईल. ही 3-3 पदं आहेत दोन्ही. भांडार सेवक म्हणजे भांडारमधली ज्या सगळ्या वस्तू आहेत तर कपाटातले सामान लावून घेणे वगैरे अशी कामं आहेत. आणि पोस्टमार्टम रूम परिचर तर पोस्टमार्टम करण्यासाठी, शवविच्छेदन करण्यासाठी त्यांचं काम असेल. ही असे एकूण टोटल 153 पदं आहेत. मला वाटतं की सगळ्यांची ही शंका दूर झाली असेल की काम काय असणार आहे या पदांचं. आता ह्याचे ड्युटी आवर्स कसे असणार आहेत? शासकीय नोकरी म्हणजे 8 तासाची ड्युटी, बरोबर आहे. शासकीय नोकरी म्हणजे 8 तासाची ड्युटी, परंतु हा जो विभाग आहे तो इमर्जन्सी विभाग आहे, रुग्णाशी निगडीत विभाग आहे आणि रुग्ण हे 24 तास हॉस्पिटलमध्ये असतात. त्यामुळं यांची ड्युटी जी आहे तर ती रोटेशननी असते. म्हणजे पूर्वी जसं म्हणाय 3 पाळीमध्ये ड्युटी आहे की दुपारची ड्युटी आहे, सायंकाळची ड्युटी आणि नाईट आहे, तर अशा पद्धतीने रोटेशननी ती ड्युटी दिली जाते.
यानंतरचा प्रश्न आहे की हे ठीक आहे, आता आम्हाला हे समजलं आणि आता आम्हाला ही नोकरी करायची इच्छा आहे, आम्ही नोकरी करायला तयार आहोत, तर आम्ही त्याला पात्र आहोत का? म्हणजे हा फॉर्म कोण भरू शकतं आणि याची पात्रता काय आहे? तर या पदांसाठी, चतुर्थ श्रेणी पदांसाठीची जी पात्रता आहे ती म्हणजे शालांत परीक्षा उत्तीर्ण, म्हणजेच 10वी पास, म्हणजेच SSC pass. काही लोक म्हणतील की मी 10वीला बसलो होतो पण माझा एक विषय राहिला आहे आणि मी नॉन मॅट्रिक आहे, तर मला चालेल का? तर नाही चालणार. कमीत कमी क्वालिफिकेशन जे आहे ते 10वी आणि तत्सम परीक्षा पास हे आहे. आता मी ग्रॅज्युएट झालेलो आहे, चालेल. तुम्ही 10वी नंतर कितीही शिकलेला असाल तर ते चालेल. ही झाली तुमची शैक्षणिक पात्रता. आता त्यानंतर तुमचं वय, तर ओपनसाठी म्हणजे खुल्या गटासाठी वय वर्ष 38 ही याची पात्रता आहे. आणि याशिवाय तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं आवश्यक आहे आणि याचबरोबर तुम्हाला मराठी लिहिता वाचता येणं आवश्यक आहे. ही या पदाची पात्रता आहे. आता याच्या पुढचा जो प्रश्न आहे तो असा आहे की फॉर्म भरायला फी किती आहे आणि रिझर्वेशन आहे का आणि रिझर्वेशन कोणाला आहे? तर फॉर्म भरण्यासाठी खुल्या म्हणजे ओपन गटाला रुपये 1000 फी आहे आणि कॅटेगरीच्या म्हणजे अनुसूचित जाती, जमाती या सर्वांना, मागासवर्गीयांना 900 रुपये फी आहे. आणि आता ह्यांचं हे रिझर्वेशन कसं आहे, तर हे जे रिझर्वेशन आहे ते संविधानिक आरक्षण आहे आणि अनुसूचित जाती आणि नवबौद्ध अनुसूचित जाती SC यांना 13% आहे, अनुसूचित जमाती म्हणजे STना 7% आहे, विमुक्त जाती म्हणजे VJA 3% आहे, भटक्या जमाती ब NTBला 2.5%, भटक्या जमाती क NTCला 3.5%, भटक्या जमाती ड NTDला 2%, इतर मागासवर्ग म्हणजे OBCंना 19%, विशेष मागास प्रवर्ग SBC यांना 2%, आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग EWS यांना 10% आणि खुला अनारक्षित गट जो आहे त्यांना 38%. अशा प्रकारे हे रिझर्वेशन आहे. आता या रिझर्वेशनच्या लोकांना पात्रतेमध्ये काही शिथिलता मिळू शकते का? तर हो, नक्कीच मिळू शकते. खुल्या गटाच्या व्यक्तींसाठी या पदासाठी किमान 18 वर्ष पूर्ण वय झालेलं असावं आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त वय हे 38 वर्ष असावं. पण तेच SC, ST, VJNT 1, 2, 3, OBC, SBC या मागासवर्गीय प्रवर्गांसाठी वयोमर्यादा जी आहे ती 43 वर्षापर्यंत शिथिल केलेली आहे. यासोबतचे जे इतर रिझर्वेशन आहेत आणि त्यांच्यासाठीची शिथिलता जी आहे तर ती म्हणजे दिव्यांगांसाठी 45 वर्ष आहे, प्रकल्पग्रस्त प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन्स आहेत त्यांना 45 वर्ष आहे. ऑर्फन म्हणजे अनाथ लोकांसाठी 43 वर्ष आहे. वॉर्ड एक्स फ्रीडम जे आहेत ते म्हणजे माजी स्वातंत्र्य सैनिकाचा पाल्य त्यांना 45 वर्ष आहेत. अंशकालीन कर्मचारी जे आहेत त्यांना 46 वर्ष आहेत. स्पोर्ट्स पर्सन जे आहेत त्यांना 43 वर्ष आहे. आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी त्यांची शासन सेवेतील जेवढी सेवा कालावधी आहे त्याच्या अधिक 3 वर्ष आणि जास्तीत जास्त 45 वर्षापर्यंत असं ते हे दिलेलं आहे. आता हा मी पात्र आहे, 10वी पास आहे आणि माझं वय 38 वर्षापेक्षा कमी आहे किंवा मी रिझर्वेशनमध्ये येतो आणि माझं 43पेक्षा कमी आहे, तर मला कागदपत्र काय लागतील? तर सगळ्यात महत्त्वाची कागदपत्र जी लागणार आहेत ती म्हणजे तुमच्या पात्रतेची कागदपत्र लागणार आहे. तर यासाठी काय लागेल, तर 10वी पास ही पात्रता आहे तर तुमचं 10वी पास झाल्याचं सर्टिफिकेट लागेल की ज्याच्यावरती तुमची बर्थ डेट पण लिहिलेली असते. याशिवाय तुम्ही जर मागासवर्गामध्ये मोडत असाल किंवा तुम्ही ऑर्फन किंवा प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन असाल तर ती ती सर्टिफिकेट्स तुम्हाला लागतील. मागासवर्गीचे असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागेल. यासोबतच तुम्ही जर माजी सैनिक असाल तर त्याचं सर्टिफिकेट लागेल. तर अशा पद्धतीनं त्यांची सगळी सर्टिफिकेट लागतील. याशिवाय तुमचं आधार कार्ड महत्त्वाचं आहे, तिथे तुम्हाला तो आधार कार्ड नंबर लिहायला लागतो, पॅन कार्ड लागेल. ही तुमची बेसिक कागदपत्र तिथं लागणार आहेत. आता हा फॉर्म कसा भरावा यापेक्षा आत्तापर्यंत आता मी जी ही माहिती सांगितली की एवढी एवढी पदं आहेत आणि त्याचं एवढं एवढं रिझर्वेशन आहे आणि ही कागदपत्र लागणार आहेत, ही माहिती तुम्हाला कुठं बघायला मिळेल? कारण त्या जाहिरातीमध्ये तर अगदी शॉर्ट जाहिरात आहे, तर ती कशी मिळेल आम्हाला पाहायला? त्या जाहिरातीमध्ये खाली तुम्हाला एक वेबसाईट दिलेली आहे, तर गुगलवरती जायचं, त्याच्यावरती ते इंग्लिशमधली वेबसाईटची जी लिंक आहे ती टाईप करायची, ww.vmgmc.edu म्हणजे edu.in हे क्लिक करायचं. त्यानंतर डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची वेबसाईट ओपन होईल. त्याच्यामध्ये समोर कॉलेजचा फोटो असेल आणि खाली असे काही सगळे असे लिहिलेले असतील. तर उजव्या कोपऱ्यामध्ये न्यूज आणि नोटीस हा भाग आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात वरती वर्ग 4 भरती श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय माहिती पुस्तिका ही लिंक दिसेल. त्याला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला 45 पानांचं माहिती पुस्तिका म्हणजे बुकलेट तुम्हाला ओपन होईल आणि त्याच्यामध्ये मी जी ही माहिती सांगतोय ती सगळी माहिती अतिशय सविस्तरपणे त्याच्यामध्ये दिलेली असेल.
त्याच्याच खाली वर्ग 4 श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर अर्ज सादर करण्यासाठी लिंक असं असेल आणि त्याला इंग्लिशमध्ये लिहिलं असेल क्लिक here. त्याला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रवेश अर्ज ओपन होईल आणि तुम्हाला तो प्रवेश अर्ज भरायला लागेल. हा प्रवेश अर्ज म्हणजे फॉर्म भरताना काय काळजी घ्यावी याची आणि ह्याची प्रोसेस कशी आहे, तर ही जी परीक्षा आहे, ही जी भरती प्रक्रिया आहे, तर ती परीक्षा घेतली जाणार आहे. याची 5वी ते 10वीचा अभ्यासक्रम आहे, तो मी तुम्हाला पुढे सविस्तर सांगतोय. पण ही तुम्ही लिंक ओपन केल्यानंतर त्याचे टप्पे असे आहेत की पहिल्यांदा तुमचं प्रोफाईल क्रिएट करायचं. प्रोफाईल म्हणजे काय, तुमच्या बेसिक गोष्टी, तुमचं नाव काय, आईवडिलांचं नाव काय आहे, तुमचं वय किती आहे आणि तुमचं शिक्षण किती आहे, आणि विशेषतः ते 10वीचं ते त्याच्यामध्ये मागतात, तुमचं आधार कार्ड वगैरे, हे बेसिक गोष्टी तिथं मागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ईमेल ID आणि मोबाईल नंबर. प्रोफाईल क्रिएट करताना ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही तिथं जो मोबाईल नंबर आणि ईमेल ID भरणार आहात तर तो तुम्हाला भविष्यात हे जे पूर्ण प्रोसेस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाचा लागणार आहे, कारण याचे जे मेसेज येणार आहेत ते तुम्हाला त्या मोबाईल नंबरवर येतील आणि त्या ईमेलवरती येतील. त्यामुळं काही जणांचा ईमेल ID जर नसेल तर तुमचे कोणी मित्र असतात मोबाईलमधले अगदी किडे असतात ते, तर त्यांच्यासोबत तुम्ही बसून तुमचा ईमेल ID तयार करा आणि तुमचा तो ईमेल ID आणि तो मोबाईल नंबर जो आहे तर तो त्याच्यामध्ये तुम्ही देऊ शकता. याशिवाय फोटो आणि सही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला सांगतो की परीक्षेला तुम्ही जाण्यापूर्वी तुम्हाला परीक्षा पत्रेत म्हणजे रिसीट म्हणतो आपण त्याला, प्रवेशपत्र, तर त्या प्रवेशपत्रावरती तुम्हाला फोटो लावायचा असतो आणि हा फॉर्म भरताना तुम्हाला एक फोटो अपलोड करायचा असतो. हा फोटो दोन्ही सेम असायला पाहिजेत. म्हणजे तुम्ही तो फोटो एक अपलोड केला आणि तो फोटो तुम्ही हरवला आणि नंतर दुसराच कुठला तरी फोटो आणला तुम्ही, तुमचाच फोटो आहे पण इतर वेळी काढलेला, तर त्याच्यामध्ये त्या फोटोमध्ये जर फरक असेल तर तुम्हाला परीक्षेला बसता येणार नाही मित्रांनो. यासोबत तिथं स्वाक्षरी म्हणजे तुमची सही अपलोड करायची असते. काळ्या पेननी एका कागदावरती सही करून ती स्कॅन करून अपलोड करायची असते. ती सही स्टाईल मारायला म्हणून किंवा काय असं वेगळी विचित्र करू नका. तुमची जी रुटीन सही आहे ती करा.
ती सही तिथं तुम्ही ज्या वेळेला एक्झाम हॉलमध्ये जाता त्यावेळेला त्या फोटोजवळच्या रिकाम्या रकान्यामध्ये तुम्हाला तिथं समोर सही करायला लागते आणि ती सही तुम्ही अगोदर केलेली सही पण तिथं असते, तर तशी सेम मॅच होणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याशिवाय डेट ऑफ बर्थ ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण त्याच्याने आपोआप तुमचं एज कॅल्क्युलेट होईल तिथं आणि तुम्ही मग पात्र आहात का नाही ते लक्षात येईल. जर तुमचं वय 17 असेल आणि तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकली तर तुम्ही पात्रच नाही आहात, कारण तुम्ही 18 वर्षाच्या आतले आहात. आणि तुमचं वय जास्त आहे आणि तुम्ही ती बर्थ डेट टाकल्यानंतर जास्त वय आलं तरी पण तुम्ही पात्र नसणार आहात. त्यामुळं ते वय टाकणं खूप गरजेचं आहे. जे तुमच्या 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर असतं ती बर्थ डेट तिथे टाकायला पाहिजे. बर्थ डेट टाईप होत नाही तिथं, तर तिथं शेजारी एक छोटंसं कॅलेंडरचं चिन्ह येतं, त्याला क्लिक केल्यानंतर कॅलेंडर ओपन होतं. त्या कॅलेंडरमध्ये आजची डेट असते, म्हणजे तुम्ही ज्या दिवशी भरणार आहात, फॉर्म भरताय त्या दिवशी डेट असते. त्याला बॅक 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 जाऊन तुम्ही ज्या सालात जन्मलेला आहात त्या सालातला महिना काढा आणि त्या तारखेला तुम्ही क्लिक करा, म्हणजे तिथं ती डेट फिलअप होईल. तर ही आपल्याला फॉर्म भरताना काळजी घ्यायला लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की 10वी पास पात्रता आहे आणि आता यांची परीक्षा घेतली जाणार आहे, तर ह्या परीक्षेचा अभ्यासक्रम काय असणार आहे? तर मित्रांनो, ह्या परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो 5वी ते 10वी या इयत्तांमध्ये तुम्ही जे वाचलेलं आहे, शिकलेला आहात आणि आता पास झालेला आहात, तर तोच अभ्यासक्रम आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांवरती तुमची परीक्षा असणार आहे. त्याचा मी अभ्यासक्रम तुम्हाला सांगतो. मराठीसाठी 25 प्रश्न असतात आणि त्याला 50 गुण आहेत. व्याकरण, वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी आणि वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, वाक्य पृथक्करण व त्याचे प्रकार, लेखक व कवींची टोपण नावे, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे. हे तुम्हाला मराठीमध्ये अभ्यासक्रम आहे आणि याच्यावरती तुम्हाला 25 प्रश्न येणार आहेत. इंग्रजीमध्ये तुम्हाला grammar, common vocabulary, sentence structure, idioms and phrases and their meaning, comprehension of passage, sentence arrangement and error correction हे तुम्हाला इंग्रजीचं अभ्यासक्रम आहे आणि त्याचे 25 MCQ असतील. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला चालू घडामोडी, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, भारताची राज्यघटना, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण, प्रसिद्ध पुस्तके व लेखक, प्रसिद्ध दिवस, मूलभूत संगणक, संख्याज्ञान व संख्यांचे प्रकार मसावी लसावी, दशांश अपूर्णांक, वर्गमूळ घनमूळ, गुणोत्तर प्रमाण, पदावली, काळकाम वेग, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, नफा तोटा, वयवारी, वजाबाकी, व्यवहारी अपूर्णांक, घातांक, सरासरी व शेकडेवारी. हे सामान्य ज्ञान आणि गणित हे मिक्स करून असे याचे 25 प्रश्न असणार आहेत. त्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये क्रमबद्ध मालिका, संख्या संचातील अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यांमधील अंक शोधणे, वेतन आकृती, कालमापन म्हणजे दिनदर्शिका, रांगेवर आधारित प्रश्न, सांकेतिक लिपी किंवा भाषा, विसंगत पद ओळखणे, विधाने व अनुमाने, आकृतीची आरशातील प्रतिमा, आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब, दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंधीची ओळख, निरीक्षण आणि आकलन असं बुद्धिमत्ता चाचणीवरती 25 प्रश्न असणार आहेत. एकूण 100 प्रश्न असणार आहेत. तर मराठी, इतिहास, भूगोल, इंग्रजी, सामान्य ज्ञान जे आहे तर ते तुम्हाला 5वी ते 10वीचं असेल. बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुम्हाला सामान्य ज्ञानची बुद्धिमत्ता चाचणीची पुस्तकं मिळतात. विशेषतः 7वीचं स्कॉलरशिपला जर परीक्षेला कोण बसला असेल तर तो जो अभ्यासक्रम असतो साधारण तसा तो अभ्यासक्रम आहे. तर काय वाचावं हे आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता आपण बघूया की परीक्षा कशी असेल. तर ही परीक्षा आहे ती लेखी परीक्षा नाही आहे, तोंडी परीक्षा नाही आहे, तर ही कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन परीक्षा आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार आहात, फॉर्म भरल्यानंतर आता आपली फॉर्म भरायची शेवटची मुदत जी आहे ती 12 नोव्हेंबर आहे. तर त्याच्यानंतर प्रोसेसिंगला साधारण एक दीड महिना लागेल आणि त्यानंतरच्या महिन्यामध्ये म्हणजे साधारण जानेवारीमध्ये ही परीक्षा होईल. तर तुम्ही जे सेंटर दिलेलं आहे परीक्षेसाठीचं, सगळ्यात पहिल्यांदा मी हे सांगतो की याचं पोस्टिंग जे आहे म्हणजे काम जे आहे ते सोलापूर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथलीही पदं आहेत, त्यामुळं काम इथं मिळणार आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना या परीक्षेला बसतायत. आता फॉर एक्झाम्पल नागपूरचा मुलगा आहे आणि उमेदवार आहे आणि त्याला परीक्षेला बसायचं आहे, तर परीक्षेसाठी त्याला सोलापूरला यायची गरज नाही. तर त्या फॉर्ममध्ये तुम्हाला सेंटरचे ऑप्शन दिलेले असतील. पूर्ण महाराष्ट्रामधून नागपूर, पुणे, मुंबई, सांगली, कोल्हापूर, सातारा, लातूर, सोलापूर अशी जवळजवळ 17 सेंटर तिथे दिलेली आहेत. त्याच्यामध्ये ड्रॉपबॉक्स येतो आणि तुम्हाला तुमचं फर्स्ट चॉईस काय आहे, तुम्हाला परीक्षा द्यायची आहे, माझा पहिला चॉईस, माझा पहिली पसंती ही आहे, तर ते तुम्ही सिलेक्ट करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे.
मग आता असं झालं की एखाद्या गावी खूप जास्त उमेदवार आले आहेत किंवा त्या एक्झाम घेणाऱ्यांना तिथं कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट नसेल तर त्यांनी शेजारच्या गावामध्ये कुठेतरी देऊ शकतात, म्हणून ते दुसरी चॉईस मागतात आणि तिसरी चॉईस मागतात. आणि शक्यतो तुम्ही जी पहिली चॉईस आहे तिथंच तुम्हाला ते सेंटर मिळतं. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही दिलेल्या त्या जे सेंटर आहेत त्याच्यावरती ती परीक्षा होणार असते. त्या परीक्षेच्या अगोदर 2 तास तुम्ही तिथं जाणं आवश्यक आहे. आणि ही जी परीक्षा आहे ती वस्तुनिष्ठ पद्धतीची, म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन, जसं KBCमध्ये प्रश्न विचारतात आणि 4 ऑप्शन्स असतात आणि त्यातलं एक उत्तर बरोबर असतं, तर तशा पद्धतीचं असणार आहे. KBCमध्ये तुम्हाला तोंडाने सांगायला लागतं, इथं तुम्हाला तिथे गोल असतो त्याला क्लिक करायचं असतं. क्लिक केलं की ते त्याचा कलर चेंज होतो आणि ते उत्तर तुम्ही मार्क केलं आहे असं ते हे होतं. तर म्हणजे ज्यांना याचा अनुभव नसेल तर तुम्ही खरं म्हणजे ह्याची प्रॅक्टिस करून घ्या, कसं असेल ते बघून घ्या, ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही परीक्षा होईल. त्यामुळं ही परीक्षा अतिशय पारदर्शक पद्धतीनं होणार आहे. या परीक्षेमध्ये जे मार्क्स मिळणार आहेत त्या मार्कांच्या आधारे गुणानुक्रमे तुम्हाला सिलेक्शन होणार आहे निवड प्रक्रियेअंतर्गत. काही लोकांना असं शंका असते की काहीतरी देऊन घेऊन आपलं काम होईल का? तर मित्रांनो, मी तुम्हाला अगदी हात जोडून विनंती करतो की जर तुम्हाला असं कोणी सांगत असेल तर ते साफ खोटं आहे. ही प्रक्रिया आहे ती अतिशय पारदर्शक आहे. जर तुम्हाला असं कोणी आमिष दाखवत असेल तर तुम्ही अँटी करप्शनला त्याचं नाव आणि हे कळवा, कारण ही जी आहे ती ऑनलाईन एक्झाम आहे. ह्याच्यामध्ये इंटरव्ह्यूज नाही आहेत, इंटरव्ह्यू आपण घेणार नाही आहोत, कारण इंटरव्ह्यू वस्तुनिष्ठ पद्धतीने आपल्याला असेसमेंट करता येत नाही. तर हे फक्त MCQ पद्धतीने जे मार्क्स आहेत त्याच्यावरती इंटरव्ह्यू होणार आहे. आणि त्यामुळं इथं जर तुम्हाला कोणी म्हणलं की आम्ही पैसे घेऊन तुमचं काम करून घेऊ, तर अजिबात विश्वास ठेवू नका आणि अशा आमिषांना तुम्ही बळी पडू नका. तर मला वाटतं मला जे लोकांनी प्रश्न विचारलेले होते त्या अनुषंगानं आम्ही प्रश्न काढून त्याची उत्तरं दिलेली आहेत. याच्याशिवाय पण जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारा. अगदी तुम्हाला तो फॉर्म कसा भरायचा आहे तर अगदी असं ते जरी विचारलं तरी तुम्ही ते विचारा. आम्ही कलेक्टिव्हली सगळे प्रश्न करून काढून पुन्हा एक व्हिडिओ लवकरच तयार करून टाकू तुमच्या प्रश्नांच्या अनुषंगानं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही आम्हाला नक्की कळवा. नमस्कार.